बनताराचे सीईओ म्हणजे विहान कर्णी यांच्याशी या बोर्डिंगमध्ये अनेक चर्चा झाल्या त्यामध्ये खालील त्यांवरील काही चर्चा करण्यात आली नांदणी मठ महाराष्ट्र सरकार व यांच्या संयुक्ताने सुप्रीम माननीय सुप्रीम कोर्टामध्ये रिव्ह्यू पिटिशन याचिका दाखल करण्याबाबत निर्णय झाला आहे नांदणी मठाच्या मालकीच्या जागेमध्ये बंताराने हत्तीच्या पालन पोषणाची सुविधा केंद्र उभा करण्याचे के आहे आहे हत्ती निर्णय झाल्यानंतर देखभालीची व्यवस्था वैद्यकीय तज्ज्ञांची सेवाच पथक वणतारा पुरवण्याचे आहे त्याचबरोबर एकंदरीत समाधानकारक चर्चा झालेली आहे त्याप्रमाणे हत्ती नांदणीत पर्यंत येईपर्यंत वंताराने आपल्याला सहकार्य करत राहावं अशी मंगल भावना आहे आज वंताराचे विहान करणे इथपर्यंत आले त्याचं कारण की अनंत अंबानींनी व त्यांच्या परिवारांनी त्यांना इथपर्यंत पाठवलेलं आहे तर आमच्या या भूमिकेला अनंत अंबानींना आणि अनंत अंबानीच्या या भूमिकेना आमचं पूर्ण आशीर्वाद आहे ओम नमः